हॅलो फ्रेंड्स, हाय. Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे फणसची भाजी. हे बघा, कापून घेतलेलं आहे फणस आणि पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. घातलेलं आहे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे, चम्मच जिरा घातलेला आहे, खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, हे दोन चम्मच खोबरं घातलेलं आहे, कांदा आणि खसखस हे बारीक केलेलं आहे, ते दोन चम्मच घातलेलं आहे, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट एक चम्मच. आता त्याला मस्त असं परतून घ्यायचं तेलामध्ये. हे ग्रेव्हीचा मसाला आहे, धने पावडर मसाला दीड चम्मच, एक चम्मच जिरा पावडर मसाला, कलरसाठी हळद, कांदा लसूण मसाला एक चम्मच, लाल मिरची पावडर एक चम्मच, काळा गरम मसाला एक चम्मच. मस्त असं द्यायचं तेल वरती येईपर्यंत. मिक्सर पॉट धुवून घेतलेलं ते पाणी घालायचं आणि यामध्ये मसाला मस्त शिजून येतो. असं परततच राहायचं, नाही तर करपाचं भीती आहे, करपावं नाही म्हणून त्याला हलवत राहायचं. मसाला झालेला आहे बघा, तेल वरती आलेलं आहे. तर यामध्ये हे कापलेलं धुवून घेतलेलं फणस घालत आहे. याला मस्त असं परतून घ्यायचं तेलामध्ये, मसाल्यात, तेलात. इकडं यामध्ये पाणी घालायला गरम पाणी घ्यायचं. आला आता याला एक मिनिट तेलामध्ये होऊ देणार, कवर करणार, याला तेलामध्ये कवर करून मीठ घालत आहे. याला मस्त तेलामध्ये होऊ दिलेलं आहे. तेलामध्ये छान झाली भाजी, मसाले पण झाले. बघा किती नरम झालेली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालूया र ग्रेव्हीसाठी. ग्रेव्हीसाठी मी गरम पाणी घालत आहे.
पाणी केलेलं आहे. हे यामध्ये हे बाउल्सभर घातलेलं आहे. तर याला थोडा वेळ होऊ द्यायचं. मस्त कलर आलेला आहे. दोन मिनिटासाठी कवर करत आहे मी. एक उकळी येईपर्यंत कवर करून ठेवत आहे. कवर काढत आहे. छान कलर आलेला आहे. मस्त भाजी टेस्टी झालेली आहे. हे बघा, मस्त झाली भाजी. पॉटमध्ये काढून घेत आहे. भाजी तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा.